नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळ्यांना? आजचा दिवस आनंदाचा आणि आरोग्यदायी जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना. तर आज आमच्याकडे होळी, होळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आमच्याकडे ना हरभऱ्याच्या डाळीचे पानोळे बनवले जातात. तर हे बघा, हे पानोळे बनवले, त्यासाठी ना मी सकाळीच डाळ भिजत टाकली. मग मिक्सरला लावून आणि हिरव्या मिरच्या, लसूण, कोथिंबीर, अद्रक टाकून आहे ना मस्त बारीक करून घेतली आणि त्यानंतर वडाची पानं घेऊन असे कढईत वाफवून घेतले. तर ही बऱ्याच दिवसापासूनची जुनी प्रथा आहे. तर आमच्याकडे ना आज होळीच्या दिवशी ना संध्याकाळी फक्त असं थोडाफारच डाळ भात गोडाचा स्वयंपाक करता आणि याला शिमगा पण म्हणतात. आणि दुसऱ्या दिवशी आमच्याकडे वीर ज्यावेळेस नाचवतात ना, तर त्यावेळेस आमच्याकडे पुरणपोळीचा स्वयंपाक केला जातो. तर मग आमच्याकडे ना हे शिमगाच म्हणता याला, तर तुमच्याकडे काय म्हणतात तर ते मला नक्की सांगा. तर हे बघा, मी आता मस्त सगळा स्वयंपाक करून झाला आहे. कुरडया ते तळून घेतलं आहे. आज गुरुवारची होळी आल्यामुळे ना खूप गर्दी होती दुकानामध्ये आणि बाजार असल्यामुळे ना मला लवकर घरी यायला जमलं नाही. मग मी पटकन पटापट स्वयंपाक करून घेतला. दीदीने डाळ भात बनवला आणि मी पानोळे आणि त्याच पिठाचे ना मूग डाळ टाकून मस्त असे कुरकुरीत भजे बनवले. तर दरवेळेस कसं आपण डाळीच्या पिठाचे भजे बनवतो, तर हे कसे मस्त असे डाळीचे मिक्सरमध्ये दळून भजे जर बनवले ना तर खूप छान लागतात ते. तर ही बघा, ही काळी कढई आहे ना, मी फक्त तळण्यासाठीच वापरते ती कढई. तर त्यामध्ये आहे ना मस्त असे कुरकुरीत भजे झाले आहे. तर हे बघा, आता मग स्वयंपाक झाल्यावर मी असं देवांना मस्त नैवेद्य दिला. आपल्या स्वामींसाठी मस्त नैवेद्याचं ताट बनवलं, स्वामींना नैवेद्य दिला आणि त्यानंतर आम्ही ना आमच्या इथंच आहे ना मंदिरापुढेच अशी होळी, खूप मोठी होळी पेटवल्या जाते. तर मग हे बघा, खूप गर्दी होती. सगळेजण आहे ना पाण्याचा पाच पाच चक्कर मारून आणि मग होळीला नैवेद्य दाखवतात. तर होळीमध्ये आहे ना आपण मस्त खोबऱ्याची वाटी, हे बघा, हे खोबऱ्याची वाटी टाकली आहे होळीमध्ये. तर मी आहे ना होळीमध्ये आहे ना लवंग, कापूर, अगरबत्ती लावून नैवेद्य दाखवून होळीचं दर्शन घेतलं आम्ही सगळ्यांनी. आणि जवळजवळ ह्या ना ग्राउंडवर आहे ना, ग्रामपंचायतीचं ग्राउंड आहे इथं. तर ह्या ग्राउंडवर आहे ना निम्म्या गावाची होळी इथंच पेटवतात आणि खूप गर्दी असते इथं. तर हे बघा, सगळेजण कोणी खोबऱ्याची वाटी टाकतात तर कोणी काय, तर ते कोणी कोणी खोबऱ्याची वाटी टाकल्यावर पण असं बघा बाहेर काढून घेतात. तर अशी खूप गर्दी होती, खूप मजा यायची. तर हे साईडला लाईट दिसताना इथं मस्त विठ्ठल मंदिर, विठ्ठलाचं मंदिर आहे इथं. तर हे बघा, मस्त सणाच्या दिवशी खरंच किती छान वाटतं ना. तर हे बघा, आपला व्हिडिओ इथंच एंड करते. चला तर तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना.